शिंदखेडा मतदारसंघाचे आमदार व लोकप्रिय नेते राज्यमंत्री जयकुमार रावल भाऊ यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक पैलवान रावसाहेब गिरासे, लोकनियुक्त सरपंच यांच्या माध्यमातून जयकुमार रावल भाऊ यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शिंदखेडा मतदारसंघातील आमदार व शिंदखेडा मतदारसंघाचे भाग्यविधाता, लोकप्रिय नेते व आमदार जयकुमार रावल भाऊ यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शिंदखेडा मतदारसंघातील तमाम बांधवांच्या वतीने आज जयकुमार रावल भाऊ यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आला. तसेच आज शुभेच्छुक म्हणून पैलवान रावसाहेब गिरासे यांनी देखील लोकनियुक्त सरपंच रावसाहेब गिरासे यांच्या माध्यमातून जयकुमार रावल भाऊ यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जयकुमार भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. लोकनियुक्त सरपंच रावसाहेब गिरासे यांच्या वतीने पुन्हा एकदा जयकुमार रावल राज्यमंत्री भाऊ यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जयकुमार भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है, असे जयकुमार रावल भाऊ यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.